नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजकालच्या डिजिटल युगामध्ये प्रत्येकाला आपला बिझनेस जर मोठा करायचा असेल तर आपल्या बिझनेसचं ऑनलाईन अस्तित्व असणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? एकतर आपल्या बिझनेसचा गुगल प्रोफाईल तुम्ही तयार करून घ्या, जेणेकरून लोक सर्च करून तुमच्या बिझनेसवर येऊ शकतात. किंवा त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा आणि चांगला पर्याय म्हणजे आपल्या बिझनेसची एक वेबसाईट तयार करून घ्या. आता आपल्या बिझनेसची वेबसाईट असावी असं प्रत्येकाला वाटत असतं, पण अडचणीचा भाग हा आहे की वेबसाईट बनवण्यासाठी जे टेक्निक आहे, कुठल्या प्रकारचे टूल्स त्याच्यासाठी लागतील, वेबसाईट कशी बनवायची, त्याच्यासाठी कोडिंग कसं करतात, कुठले कुठले टेक्निक्स त्याच्यासाठी यूज केले जातात, हे सगळ्यांना माहीत नसतं. म्हणून आपण आपली स्वतःची वेबसाईट स्वतः बनवू शकत नाही, ही पहिली अडचण. आणि दुसरी अडचण काय असते, जर समजा आपण ही वेबसाईट एखाद्या प्रोफेशनल कंपनीकडून किंवा सर्व्हिस प्रोव्हायडर कडून बनवून घ्यायचं म्हटलं तर त्यांचा जो चार्ज असतो वेबसाईट बनवायचा तो आपल्याला परवडणारा नसतो. आपला एक छोटा व्यवसाय आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला आपली स्वतःची वेबसाईट बनवणं हे परवडणारं नाहीये. मग याच्यासाठी आपल्याला AIच्या मदतीने आता सोल्युशन मिळालेलं आहे. आता एक आनंदाची गोष्ट म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या छोट्या मोठ्या बिझनेससाठी आपली स्वतःची एक वेबसाईट आपण स्वतःच तयार करू शकतो. पहिली गोष्ट, टेक्निकल नॉलेजची गरज शून्य आहे. काहीही माहिती नाहीये, कोडिंग म्हणजे काय, वेबसाईट म्हणजे काय, कशी बनवायची, नथिंग एल्स. तुमच्याकडे शून्य नॉलेज आहे तरी तुम्ही तुमची स्वतःची वेबसाईट स्वतः बनवू शकता. दुसरी गोष्ट, ही वेबसाईट बनवल्यानंतर आपल्याला ती वेबसाईट होस्ट करायची आहे. आता होस्टिंग करायची असेल तर मग होस्टिंग सुद्धा विकत घ्यावं लागतं, तो देखील प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह झाला. आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी होस्टिंग मिळणार आहे. आता आपली वेबसाईट जी आहे 100% फ्री आपली होस्टिंग देखील होणार आहे. म्हणजे आजच्या सेशनमध्ये आपण आपल्या बिझनेसची वेबसाईट आपण स्वतः तयार करणार, एक पैसा देखील खर्च न करता, कम्प्लिटली प्रोफेशनल वेबसाईट. कोणीही म्हणणार नाही की ही वेबसाईट एखाद्या कोणीतरी ऑर्डिनरी पर्सनने बनवलेली असेल. प्रोफेशनल वेने कम्प्लीट वेबसाईट आपण तयार करायला शिकतो आहोत. मग याच्यासाठी आपल्याला Canva नावाचा जो टूल आहे तो वापरायचा आहे. Canva हे एक अतिशय पॉवरफुल डिझायनिंग टूल आहे. आतापर्यंत आपण Canvaमध्ये खूप सारे डिझाईन्स तयार करत होतो. आता Canvaमध्ये एक नवीन फीचर ऍड झाला आहे, ते म्हणजे Canva AI. Canva AI हे फीचर ऍड झाल्यामुळे काय झालं की आता तुम्ही Canvaमध्ये AIच्या मदतीने बऱ्याचशा गोष्टी तयार करू शकतात आणि त्यातला एक म्हणजे वेबसाईट. आता Canva AI सध्या तरी फ्री आहे. आपण फ्री ऑफ कॉस्ट ते Canva AI वापरून एक प्रोफेशनल वेबसाईट तयार करणार Canvaमध्ये आणि ती प्रोफेशनल वेबसाईट जी तयार होईल ती Canvaच्याच मदतीने आपण होस्टिंग देखील करणार अगदी फ्री.
आता इथे प्रॉब्लेम हा आहे की वेबसाईट बनवायची आहे AIच्या मदतीने, तर मग प्रॉम्प्ट लिहावा लागेल. आता हा प्रॉम्प्ट काय असा बेसिक प्रॉम्प्ट नाही राहणार की नुसतं राईट अ वेबसाईट किंवा क्रिएट अ वेबसाईट, त्याच्यात काहीतरी डिटेल्स आपल्याला द्यावे लागतील ना. मग हा प्रॉम्प्ट कसा लिहायचा ही एक दुसरी अडचण आपल्याला या ठिकाणी येऊ शकते. मग त्याच्यासाठी पण सोल्युशन आपल्याकडे आहे आणि ते म्हणजे आपला ChatGPT. आपण ChatGPTच्या मदतीने प्रॉम्प्ट लिहून घेऊ आपल्या वेबसाईटसाठी. तो प्रॉम्प्ट आपण देऊ कॅनवाला. Canva आपल्या बिझनेसची वेबसाईट तयार करून देईल. ती वेबसाईट आपण कॅनवाच्याच मदतीने होस्ट करू आणि एक लाईव्ह आपला बिझनेस जो आहे तो आजपासून कम्प्लिटली ऑनलाईन करून टाकू. प्रत्येकाला हे आता शक्य आहे आणि हे कसं करायचं हेच आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्वाचं असं सेशन आहे. आता काही मंडळी असा विचार करत असेल, आमचा बिझनेस नाही म्हणजे मग आमच्या कामाची नाही ही व्हिडिओ. नाही नाही, तुम्ही याला आता वेगळ्या अँगलने बघा. तुमचा स्वतःचा बिझनेस नाहीये तर तुम्ही वेबसाईट बनवायचा बिझनेस सुरू करू शकता. तुम्ही लोकांना अशा वेबसाईट बनवून द्या. सगळ्यांना कुठे माहिती आहे की कॅनवामध्ये फ्री ऑफ कॉस्ट आणि आपण स्वतः वेबसाईट बनवू शकतो. ज्यांना AIचं नॉलेज आहे, जे Coding Katta चॅनल बघतात त्यांनाच हे बनवता येऊ शकतं, बरोबर आहे. मग तुम्ही Coding Katta चॅनल बघताय तर तुम्हाला त्याचा एक बेनिफिट अजून काय मिळू शकतो? तुम्ही तुमचा स्वतःचा वेबसाईट तयार करून द्यायचा व्यवसाय सुरू करा आणि कॅनवाच्या मदतीने तुम्ही तुमच्या वेबसाईट्स बनवून घ्या आणि त्या वेबसाईट तुम्ही लोकांना विका, म्हणजे तुम्हाला तिथून अर्निंग करता येऊ शकतं. म्हणजे आता आजची वेबसाईट आपल्याला दोन लोकांना कामात येणार आहे. पहिला म्हणजे एक बिझनेसमॅन ज्याला आपली स्वतःची वेबसाईट बनवता येऊ शकते फ्री ऑफ कॉस्ट, आणि दुसरा एक असा पर्सन की ज्याला काहीतरी व्यवसाय करायचा आहे किंवा काहीतरी दोन पैसे आपल्याला मिळवायचे आहेत, तर तो वेबसाईट बनवायचा बिझनेस देखील स्वतःचा कॉन्फिडंटली सुरू करू शकतो मात्र. आणि हे सगळं कसं करायचं, चला आता आपण जास्त वेळ न घेता प्रॅक्टिकली कॅनवामध्ये जाऊ आणि आपली स्वतःची वेबसाईट तयार करून बघूयात. ओके, आपल्याला आता एक आपली स्वतःची एक वेबसाईट तयार करायची आहे AIच्या मदतीने. ठीक आहे. आता कंडिशन काय आहे की आपल्याला कोडिंगचं शून्य नॉलेज आहे, आपल्याला कोडिंगबद्दल काहीही माहिती नाही आहे. कुठल्या लँग्वेजमध्ये वेबसाईट बनवली जाते किंवा काय काय टेक्निक्स त्याच्यासाठी असतात असं आपल्याला काहीही माहिती नाही. आपण पूर्णपणे AIवर अवलंबून आहोत आणि AI आपल्याला वेबसाईट बनवून देईल. मग आता मी ChatGPTला एक प्रॉम्प्ट विचारतोय, त्याला सांगतो की एक प्रॉम्प्ट लिहून दे मला की माझा काय बिझनेस आहे, मी त्याला सांगतो आणि त्याच्यासाठी मला वेबसाईट बनवायची आहे AIच्या मदतीने, तर त्यासाठी मला प्रॉम्प्ट लिहून दे. मग मी आता ChatGPTला सांगतो की I have training institute having name Skill Encoder. मी माझ्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं नाव त्याला सांगितलं की I have training institute having name Skill Encoder in which we are providing AI and robotics training. ठीक आहे. मी त्याला सांगितलं की माझं एक इन्स्टिट्यूट आहे स्किल एनकोडर नावाचं आणि ज्याच्या अंडर आम्ही AI आणि रोबोटिक्सचा ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. I want to create A website for my institute. मला माझ्या वेबसाईट इन्स्टिट्यूटसाठी वेबसाईट तयार करून पाहिजे. त्याला मी सांगतो आता, write a prompt for generate such a website for my institute. Okay, various AI and robotics courses should be displayed. त्याच्यामध्ये रोबोटिक्सचे कोर्सेस असले पाहिजे, AIचे कोर्सेस असले पाहिजे and all other basic activities that can be run by an institute. Okay, ज्या बेसिक गोष्टी असतात त्या मला दे. आता मी त्याला हा प्रॉम्प्ट लिहायला सांगितला. बघू आपण आता तो कशा पद्धतीने प्रॉम्प्ट लिहितो. ओके, बघा, आता इथे त्याने एक प्रॉम्प्ट लिहून दिला. Create a modern, responsive and visually appealing website for a training institute named Skill Encoder located in India. This institute provides artificial intelligence, AI and robotics training to school and college students. Okay, पुढे त्यांनी दिलं, the website should include the following sections. काय काय असलं पाहिजे बघा. त्याचं होम पेज असेल, त्याच्यामध्ये welcome banner वगैरे पाहिजे. ठीक आहे, जनरली बेसिक जशी वेबसाईट असते, याच्यात मग आपल्याला हवं तर आपण चेंजेस करून घेऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर मग कोर्सेस सेक्शनमध्ये काय काय असेल, कोर्सचं टायटल वगैरे हे सगळं, एक्झाम्पल कोर्सेस तुम्हाला काय काय द्यायचे ते इथे तुम्ही दिलेत. अबाउट अस सेक्शन असेल, अपकमिंग बॅचेस, इव्हेंट्स वगैरे असेल, गॅलरी असेल, म्हणजे सगळं तो व्यवस्थितपणे डिस्क्राईब करतोय बघा. आता हा जो प्रॉम्प्ट आहे हा आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि हा सेम प्रॉम्प्ट आता मी याला इथून कॉपी करून घेतोय. बघा, इथे खाली कॉपी बटन आहे आणि हा प्रॉम्प्ट मी आपलं Canva नावाचं जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये एक नवीन फीचर ॲड झालेलं आहे आणि त्याच्या मदतीने मी वेबसाईट तयार करणार आहे. ओके, चला आता आपण कॅनवावर जाऊयात. आता Canva सुरू करण्यासाठी इथून आपण Canva website start करू. ठीक आहे, कॅनवावर गेल्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंट थ्रू त्याला लॉग इन करून घ्या. इथे तुमचं अकाउंट असेल तर मी ऑलरेडी लॉग इन आहे. आणि बघा, हे जे खाली फीचर दिसतंय तुम्हाला Canva AI, हे आता नवीन ॲड झालेलं आहे आणि याच्या मदतीने तुम्ही कॅनवामध्ये वेबसाईट डिझाईन करू शकतात. याच्या अगोदर कॅनवामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकतो, जसं की इमेज बनवता येते, पोस्टर्स, बॅनर्स, YouTube thumbnail, काही डॉक्युमेंट्स आपण बनवू शकतो, प्रेझेंटेशन्स तयार करता येतात, बऱ्याच गोष्टी आहेत. पण हे फीचर आता आपल्याला Canva AI through वेबसाईटचं मिळालेलं आहे. आता मी इथे Canva AI इथे क्लिक करतो किंवा तेच ऑप्शन इथे देखील आहे बघा वरती, इथूनही केलं तरी चालेल आणि आपण इथूनही केलं तरी चालेल. इथे क्लिक केल्यानंतर पुढचं पेज जे आहे ते Canva AIचं ओपन होईल. इथे तुम्हाला प्रॉम्प्ट जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. पण आपण काय बनवणार आहोत, इथे खाली ऑप्शन्स आहेत बघा, design for me, create image, draft document, code for me आणि create video clip. Create video clip हा प्रो काय म्हणू फीचर आहे, याच्यासाठी Canva विकत घ्यावा लागेल, बाकीच्या गोष्टी फ्री आहेत. ठीक आहे. कोड फॉर मीमध्ये आपण वेबसाईट बनवणार आहोत, तर इथे तुम्ही आता कोड फॉर मीवर क्लिक करा आणि आपला जो प्रॉम्प्ट आहे तो या ठिकाणी तुम्ही पेस्ट करा. ठीक आहे. आता मी या ठिकाणी माझा जो प्रॉम्प्ट आहे कॉपी केलेला तो या ठिकाणी मी पेस्ट करतो. ठीक आहे. आता कंप्लीट प्रॉम्प्ट जो होता तो तिकडनं मी कॉपी करून घेतला आणि या ठिकाणी मी तो पेस्ट केला. ओके. आणि आता हा प्रॉम्प्ट रन करण्यासाठी हे जे बटन आहे आता याला क्लिक करा आणि मग तो आपल्यासाठी या ठिकाणी एक वेबसाईट बनवायचा कोड जनरेट करायला सुरुवात करेल. बघा मी आता इथे सबमिट बटनला क्लिक करतो आणि त्याचं जे काम आहे ते या ठिकाणी सुरू होईल. बघा आता तो काही मिनिटात आपली कंप्लीट वेबसाईट तयार करून दिला. आता हा जो कोड लिहिला जातोय हा HTML, CSS, JavaScript बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु आपल्याला माहिती आहे की आपल्याला याच्याबद्दल काहीच नॉलेज नाही आहे. आपल्याला ना HTML माहिती आहे, ना CSSबद्दल आयडिया आहे, ना काही जावास्क्रिप्टचं आपल्याला कोडिंग येतं. कोडिंगचं आपल्याला शून्य नॉलेज आहे. टेन्शन घ्यायचीच गरज नाही आहे, हे सगळं तो करतो आहे. आपण फक्त त्याला काय हवं आहे, कसं पाहिजे ते सांगायचं. ठीक आहे. आता काही मिनिटात आपली वेबसाईट जी आहे ती पूर्ण जनरेट होईल आणि त्याचा जो व्ह्यू आहे तो तुमच्यासमोर तयार होऊन जाईल. आता खूप मोठा कोड तो लिहितोय बघा, वरती लाईन्स काउंटिंग दिसतंय बघा या ठिकाणी, कोडिंग फॉर you. आता 172, 73, 77, अगदी बघा केवढा मोठा कोड तो सहज तयार करतो. लक्षात घ्या, एखादा प्रोफेशनल कोडर जर हा कोड लिहित असेल तर त्याला खूप सारे एफर्ट्स लागणार आहेत. म्हणजे पूर्वी कोड आपण मॅन्युअली करायचो, आपल्याला प्रत्येक लाईन कोडमधली लिहावी लागायची. कल्पना करा हा एवढा मोठा कोड लिहायला किती दिवस लागत असतील, खूप दिवस लागत असतील. आणि आपल्याला AI आल्यापासून अगदी काही मिनिटात तो कोड पण लिहून देतो आणि आपला प्रॉडक्ट जो आहे तो आपल्यासाठी रेडी करून देतो. आता हा संपूर्ण कोड तयार झाल्यानंतर आपली जी वेबसाईट आहे ती आपल्याला समोर दिसेल. आता वेबसाईट बनवल्यानंतर तुम्ही त्याला प्रिव्ह्यू करून बघणार की आपली वेबसाईट कशी दिसते वगैरे. ठीक आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर ते देखील तुम्ही पुन्हा करू शकतात. मग चेंजेस कसे करायचे त्याच्यासाठी आपण पुन्हा प्रॉम्प्ट द्यायचा. म्हणजे या ठिकाणी आपण त्याला सांगणार की हा सेक्शन आहे हा काढून टाक किंवा या सेक्शनमध्ये हा बदल कर. म्हणजे तुम्हाला त्या वेबसाईटचं पेज बघितल्यानंतर जिथे काही चेंजेस हवे असतील ते तुम्ही त्याला सांगा आणि तो पुन्हा रिजनरेट करेल, सगळा कोड परत बनवेल आणि ते जे चेंजेस असतील ते त्या ठिकाणी तुम्हाला आलेले दिसतील. आता सगळ्या गोष्टी या ठिकाणी कोडमध्ये ॲटोमॅटिक तो इन्क्लूड करतो आहे ज्या आपण त्याला प्रॉम्प्टमध्ये सांगितलेल्या होत्या. आता प्रॉम्प्ट लिहिणं हे देखील अवघड होतं आपल्यासाठी, बरोबर आहे. मग आपण त्याच्यासाठी पुन्हा ChatGPTची मदत घेतली. म्हणजे तुम्हाला ChatGPT जर चांगल्या प्रकारे वापरता येत असेल तर तुम्हाला AI खूप चांगल्या प्रकारे तुमच्या बिझनेस पर्पजसाठी यूज करून घेता येईल. आता ही जी वेबसाईट आपली तयार होते या ठिकाणी काही मिनिटात आपली साईट तयार होऊन जाईल. पूर्ण कोड आता आपल्याला दिसेल या ठिकाणी. बघा, आता तो फुटर सेक्शन जनरेट करतोय, म्हणजे आता जवळपास तो कम्प्लिशनवर आहे. बॉटमचा कोड जो आहे वेबसाईटचा तो खाली आपल्याला जनरेट करताना दिसतोय आणि काही वेळानंतर आपली वेबसाईट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी लाईव्ह झालेली दिसेल. मग आता ही वेबसाईट तयार झाल्यानंतर तिला आपण कम्प्लिटली फायनलाइज करू, त्याच्यात चेंजेस वगैरे सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर, आणि मग आपली वेबसाईट जी आहे ती आपल्याला होस्ट करावी लागते, लाईव्ह करावी लागते. तो पुढचा पार्ट आहे तो कसा करायचा बघूयात. बघा, अतिशय सुंदर अशी वेबसाईट त्याने आपल्याला या ठिकाणी तयार करून दिलेली आहे. बघा, आपली जी वेबसाईट आहे ती कम्प्लिटली या ठिकाणी आपल्याला तयार झालेली दिसते आहे. ठीक आहे, याचं हे पहिलं व्हर्जन म्हणजे व्हर्जन 1 तो आपल्याला दाखवतोय. आपण त्याला इन्स्टिट्यूटचं नाव दिलं होतं बघा स्किल एनकोडर, तर त्याने वरती स्किल एनकोडर हे लोगो पण तयार करून दिला. हे पेजेस आहेत, होम पेज आता समोर दिसतंय. कोर्सेसवर क्लिक केल्यानंतर हे कोर्सेसचं पेज येत आहे बघा. अबाउटला क्लिक केल्यावर हे अबाउट पेज आहे. बॅचेसमध्ये क्लिक केल्यावर हे बॅचेसचं पेज आहे. गॅलरीमध्ये तुम्हाला हे गॅलरीचं पेज दिसतंय. कॉन्टॅक्टला क्लिक केल्यानंतर मग हे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन जी आहे ती पण आपल्याला दिसते. आता इथे हा जो ॲड्रेस आहे आपण त्याला सांगितलं नव्हतं ॲड्रेस काय आहे किंवा फोन नंबर काय आहे, मग हे तुम्ही चेंजेस करू शकता. आता मी त्याला सांगू शकतो की जो ॲड्रेस आहे तो मला पर्टिक्युलर पाहिजे. ओके, मग आता जे चेंजेस हवे त्याच्यामध्ये ते मी या ठिकाणी त्याला सांगतो. बघा, आता मी त्याला सांगतो चेंज ॲड्रेस ॲज. आता ॲड्रेस कसा पाहिजे ते आपण त्याला सांगणार, address as plot number 21 Shiv colony Nashik. ठीक आहे, मी काहीतरी त्याला एक ॲड्रेस जस्ट या ठिकाणी दिला आणि हा ॲड्रेस मला या ठिकाणी पाहिजे, चेंज ॲड्रेस ॲज, आणि मग त्याला इथे तो त्या ॲड्रेसमध्ये तो चेंजेस करेल. बघा, आता तो म्हणतो वन मोमेंट, आणि मग पुन्हा तो सगळं नवीन जनरेट करताना आपल्याला दिसेल. I will update the address to new Nashik location for you. आणि तो सगळं परत सगळं जनरेट करतोय बघा, पुन्हा जनरेटिंग पुन्हा कोड. आता त्याचं व्हर्जन 2 तयार झालं आणि हे तुमच्यासमोर दिसतंय बघा. आता आपण कॉन्टॅक्टमध्ये जाऊन बघूयात. आपण जसा ॲड्रेस त्याला सांगितला होता, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही आहे. बघा, इथे प्लॉट नंबर 21 शिव कॉलनी नाशिक महाराष्ट्र येऊन गेलं बरोबर. तुम्हाला फोन नंबर बदलायचे आहेत, सेम त्याच पद्धतीने इथे त्याला सांगा की फोन नंबरच्या जागेवर मला हे नंबर टाकून दे, ईमेल IDच्या जागेवर मला हा ईमेल ID पाहिजे, तुम्ही ज्या ज्या पद्धतीने त्याला सांगणार. अवेलेबल इथे टाईम दिसतोय बघा, available Monday to Saturday 9 AM to 7 PM. तुम्हाला वाटलं की हा अवेलेबल टाईम नको आहे, बदलायचा आहे, तुम्ही बदलू शकतात. तुम्ही त्याला सांगा आणि तो सगळे चेंजेस तुमच्या पद्धतीने करून देतो. जसं मी इथे ॲड्रेस बदलून दाखवला तशाच पद्धतीने तुम्हाला या प्रत्येक सेक्शनमध्ये चेंज करता येईल. ठीक आहे, प्रत्येक सेक्शन तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या सेक्शनमध्ये तुम्हाला तुमच्या पद्धतीने बदल करून घेता येईल. आता बऱ्याचशा गोष्टी त्याने प्रॉपर बनवलेल्या आहेत. कोर्सेस वगैरे सगळं बघितलं तर बरोबर ते स्किल एन्कोडर वगैरे म्हणजे रोबोटिक्स किंवा AIशी रिलेटेड दिसतं आहे आपल्याला. आता हे बघा, अबाउट स्किल एन्कोडरबद्दल तुम्हाला ही माहिती इथे दिसते. आता फाउंडेड विथ विजन टू काय जनरल माहिती त्याने टाकली, पण तुम्हाला जर वाटलं की अबाउट स्किल एन्कोडर हा सेक्शन बदलून त्याच्या जागेवर तुम्हाला काहीतरी वेगळं मॅटर पाहिजे, तुम्ही इथे त्याला सांगा, तो ते मॅटर या ठिकाणी चेंज करून देईल. ठीक आहे, आवर कमिटमेंटमध्ये हे जे 4-5 मुद्दे दिसत आहेत, तुम्हाला वाटलं बदलायचे आहेत, तुम्ही बदलू शकतात. ठीक आहे, म्हणजे आता लक्षात आलं आहे तुमच्या की वेबसाईट आपल्याला त्यांनी रेडी करून दिली आहे आणि आपल्याला आपल्या पद्धतीने पाहिजे त्या सेक्शनमध्ये चेंज करून घेता येऊ शकतो. आता वेबसाईट आपली तयार झाली आहे. आता ही वेबसाईट आपल्याला होस्टिंग करायची असते. होस्टिंग करण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लागतात. एक, तुम्हाला तुमच्या डोमेनचं एक नाव पाहिजे. जसं आता एक्झाम्पल आहे की मी डोमेन नेम दिलं skillencoder.com किंवा skillencoder.in अशा टाईपचं काहीतरी. आणि दुसरी गोष्ट, होस्टिंग करण्यासाठी आपल्याला त्याचा जो डोमेन आहे तो होस्टिंग आपल्याला विकत घ्यावं लागतं. आणि हे होस्टिंग जे आहे बऱ्याचशा वेबसाईट्स आहेत किंवा बऱ्याचशे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, जसं गोडॅडी आहे किंवा बरेचसे आहेत, होस्टिंगर आहे, यांच्याकडून आपण हे होस्टिंग घेत असतो. परंतु कॅनवाने आपल्याला फ्री होस्टिंग दिलेलं आहे. फ्री होस्टिंग, एक पैसा द्यायचा नाही, आपली वेबसाईट जी आहे ती त्यांच्या सर्व्हरवर होस्ट होऊन जाईल. मग डोमेन नेमचा विषय आहे, डोमेन नेम त्याच्याकडून एक तर फ्री मिळेल आपल्याला, जे त्याच्याशी रिलेटेड असेल ते आता आपण घेणारच आहोत, फ्री नेम आणि फ्री होस्टिंग. म्हणजे आता आपण ही पूर्ण वेबसाईट लाईव्ह करणार कम्प्लिटली आणि एक पैसा देखील खर्च नाही करणार. पण तुम्हाला डोमेन नेम बदलून हवं असेल तर तुम्ही मात्र ते विकत घेऊन याला जोडू शकतात. चला आता याला होस्टिंग कसं करायचं त्या गोष्टी बघू. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं बघा, इथे यूज इन डिझाईन नावाचा हा जो ऑप्शन आहे याला तुम्हाला क्लिक करायचा आहे. यूज इन डिझाईनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही वेबसाईट ऑप्शन जो आहे तो निवडायचा आणि आता तुमची वेबसाईट जी आहे ती डिझाईन फॉर्ममध्ये या ठिकाणी दिसेल. हे बघा, आता आपली जी वेबसाईट आहे ती यूज इन डिझाईनमध्ये आपल्याला दिसते आहे. ओके, अशा पद्धतीने. आणि इथून मग आपल्याला आता या वेबसाईटला लाईव्ह करायचं आहे, होस्टिंग करायचं आहे, बऱ्याच गोष्टी आपण त्याच्यामध्ये करू शकतो. तुम्हाला वाटलं याच्यामध्ये पेजेस ॲड करायचे, तुम्ही ते करू शकतात. ओके, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत. ठीक आहे, आता आपल्याला ही जी वेबसाईट आहे तिचा प्रिव्ह्यू बघायचा आहे, तर तुम्ही इथून प्रिव्ह्यू बघू शकतात, जस्ट आता जसा आपण बघितला. आणि आपली वेबसाईट आता काय करायची, आपल्याला पब्लिश करायची आहे. आता महत्त्वाचा ऑप्शन काय आहे, समजा सगळे चेंजेस तुमचे करून झालेले आहेत आणि तुम्हाला फायनली आता ही वेबसाईट पब्लिश करायची आहे. तुम्ही पब्लिश वेबसाईटवर क्लिक करा.
इथे क्लिक केल्यानंतर आता तुमची वेबसाईट जी आहे ती पब्लिश होते आहे, म्हणजे त्याच्या लाईव्ह सर्व्हरवर तो टाकणार आहे. आता त्याच्यासाठी या वेबसाईटसाठी तुम्हाला काहीतरी URL या ठिकाणी द्यावा लागेल. मग तुम्ही सेटिंग्समध्ये क्लिक करा किंवा इथे तुम्हाला URL दिसतोय बघा, तुम्ही एडिट करू शकतात. मी आता इथे एडिटला क्लिक करतो आणि हा जो URL या ठिकाणी दिसतोय मला आता त्यांनी दिलेला कसा आहे बघा, website design prompt for skill encoder असं त्यांनी काहीतरी आपल्याला दिलेलं आहे, बरोबर. म्हणजे ही साईट आता कशी आहे या नावाने इथे आपल्याला दिसते. तुम्हाला इथे त्याला पाहिजे ते नाव या ठिकाणी देता येऊ शकतं. ठीक आहे, इथे मी आता याला एक नाव देतो स्किल एनकोडर. ठीक आहे, म्हणजे आता या वेबसाईटचा URL काय राहील बघा, sepl2025.mycanva.site/skillencoder. Okay, जर तुम्हाला वाटलं की ह्या नावाच्या ऐवजी तुमच्या डोमेनचं काहीतरी नाव असलं पाहिजे तर तुम्ही इथे गेट न्यू डोमेन बटनला क्लिक करा आणि एक डोमेन तुम्ही इथे विकत घेऊन तो त्याला जोडू शकता. पण आता मला फ्रीमध्ये वापरायचं आहे, याचं हे जे नाव आहे आता हेच मला यूज करायचं आहे. ठीक आहे, मग आता हे नाव आपण आपल्या वेबसाईटचं लक्षात ठेवायचं आणि इथे आता मी याला पब्लिश करतो. आपली वेबसाईट कॅनवाच्या सर्व्हरवर आता होस्ट होते आहे आणि इथून मग ती लाईव्ह तुम्हाला कोणालाही दाखवता येऊ शकते. बघा आता तो प्रिपेअर करतोय पूर्ण आणि complete hosting free of cost आपली वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह झालेली दिसेल. आणि ही लाईव्ह वेबसाईट जी आहे आता व्ह्यू वेबसाईटवर तुम्ही क्लिक केलं की तुमची वेबसाईट तुम्हाला ऑनलाईन दिसेल. बघा हा URL आहे आपल्या वेबसाईटचा, हा आपल्या वेबसाईटचा URL तुम्ही इथून कॉपी करून घ्या. ठीक आहे, इथून तुम्ही व्ह्यू वेबसाईटवर क्लिक करून बघून घ्या. आपली वेबसाईट बघा आता या ॲड्रेसवर दिसते बघा, तो जो मी कॉपी केलेला URL आहे तो इथे दिसतोय बघा, secpl2025.mycanva.site/skillencoder. आणि ही आपली वेबसाईट आता लाईव्ह झालेली आहे. कम्प्लिटली प्रोफेशनल वेबसाईट, म्हणजे आपण अशी वेबसाईट जर एखाद्या प्रोफेशनल व्यक्तीकडून तयार करून घेतली तर कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये मिनिमम तो चार्ज करेलच. आणि अजून जास्त एक्स्ट्राचे फीचर्स तुम्हाला हवे असतील तर अगदी 50-60 हजारापर्यंत ही वेबसाईट तयार होते. बघा आता याच्यामुळे काय झालं, तुमचा छोटा मोठा बिझनेस असेल तर तुम्ही तुमची वेबसाईट स्वतःची या ठिकाणी क्रिएट करतायत आणि आपली स्वतःची वेबसाईट फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही लाईव्ह देखील करतायत. आणि त्याचा डोमेन नेम जो आहे जर तुम्हाला वेगळा हवा असेल तर तुम्ही विकत घेतात आणि नको असेल तर तुम्ही हा जो आता समोर डोमेन नेम दिसतोय त्याच्याने ती वेबसाईट जी आहे ती फ्री ऑफ कॉस्ट तुमची लाईव्ह देखील होते. तर अशा पद्धतीने AIच्या मदतीने आपण आपली स्वतःची एक प्रोफेशनल वेबसाईट या ठिकाणी क्रिएट करू शकतो आहोत. कंप्लीट प्रोसेस मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी दाखवली आणि तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडलेली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या आत्तापर्यंतच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.